संभाव्य आयात नेत्याच्या उमेदवारीला विरोध करत उद्योजक आणि आंबेडकर चळवळीतील नेते CR Sanglikar यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातून बंडखोरी करण्याचा इशारा दिलाय. गेल्या 15 वर्षात सर्वच पक्षांनी बौद्ध समाजातील नेत्यांना उमेदवारी दिली नाही. त्यांना आतापर्यंत बौद्ध समाजातील नेत्यांना डावललंय. महाविकास आघाडीनं या ठिकाणी आयात उमेदवार लादण्याचा प्रयत्न केला तर बंडखोरी करत मिरज विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचा इशारा CR Sanglikar यांनी दिलाय. दरम्यान महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्ष खासदार प्रणिती शिंदे यांचा शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजीचा काँग्रेस भवन सांगली इथं विधानसभेच्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्याकरता असणारा दौरा रद्द करण्यात आला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांचा सांगली जिल्हा दौरा काही कारणास्तव रद्द झालेला आहे. पुढील तारीख कळवण्यात येईल असं काँग्रेस पक्षाकडून कळवण्यात आलंय.
नमस्कार, मी CR Sanglikar. जे आज आम्ही आयात उमेदवार देणार आहे की नाही देणार आहे माहीत नाही, म्हणजे फक्त मी ऐकतो तुम्ही सगळ्यांकडनंच, म्हणून मी भूमिका स्पष्ट क्लिअर केलेला आहे की काँग्रेसचा एकनिष्ठ माणूस आहे किंवा महाविकास आघाडीला कोणाला जे तिकीट सुटत असेल त्यांनी त्यांचे बघायला पाहिजे. काँग्रेसला सुटत असेल मी काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावर लढणार होतो. जर पक्षाने आयात उमेदवार कोणाला जर करून देणार जर असेल तर माझी स्पष्ट भूमिका आहे, आयात उमेदवार त्यांनी करणार असेल तर मला गप बसून चालणार नाही, मी अपक्ष लढणारच, हा माझी भूमिका. पण आतापर्यंत आता का मी एक इच्छुक उमेदवार असल्या कारणाने जातीयतेवरती भाष्य करणं मला योग्य वाटणार नाही. हे समाजाची भूमिका असेल का आता हो, हे तुम्ही जे म्हणता याला तथ्य पण आहे. गेल्या 15 वर्षापासून किंवा 20 वर्षापासून जे काय कुठल्याही पक्षाने जो तिकीट दिलेला आहे इतर समाजालाच दिलेला आहे. बौद्ध समाज असू दे किंवा मातंग समाज असू दे, त्यांना डावलण्यात आलंय असं म्हणू किंवा त्यांच्याकडे कोणी अप्रोच झालंय का नाही असं म्हणू, तर अप्रोच झाला नाही असं म्हणता येणार नाही, कारण 2014ला मी स्वतः होतो, त्यावेळेला मला डावललेलं आहे. आता त्यांनी फक्त मी बौद्ध आहे म्हणून डावललेत, आणखीन कशामुळे डावललेत आज मी एक्झॅक्टली त्या गोष्टी सांगू शकत नाही, पण डावललं हे मात्र नक्की आहे.